घेतल्यानंतर आणि ह्या शाळेलाही पाणी मेन लाईनूनच देते. जे ढोरा वासरांना पाणी देते ते बी मेन लाईनूनच देते. आणि स्मशानभूमीमध्ये मेल्या माणसाला पाणी तिथंच पाजते दुपट्ट्यानं. मग ह्या जिवंत माणसाला का पाणी नाही पाजून राहिले तुम्ही? आमचा प्रश्न आहे.
कारण काय आहे की यांनी नळ तोडला आणि हे जातीवादावर गेले. जातीवादावर गेल्या असल्या कारणानं यांनी आमचं पाणी बंद केलं.
त्यांनी पाणी बंद केलं हेच मोठा त्यांनी गुन्हा केला. त्यांनी बाकी सर्व गावामध्ये पाणी चालू आहे, फक्त ह्याच मौल्यामध्ये पाणी का नाही आहे?
तर ते काय म्हणजे 2 दिवसात तुले पाहतो म्हणे.
असं.
मग 2 दिवसात काय केलं त्याचं? म्हणजे अशा महाराजा धमक्या द्यायच्या का? म्हणजे तुमच्या हातामध्ये ग्रामपंचायत आहे म्हणून का? हे माझं म्हणणं आहे.
जोपर्यंत नळ घेत नाही म्हणे, ज्यांच्या घरी नळ नाही आहे त्यांनी नळ जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आम्ही पाणी नाही देत म्हणे.
मग आता यायनं पाणी द्यायला पाहिजे की नाही? आपापल्या टांक्याच्या टांक्या घरावर लावून सन्या पाणी भरते आणि आम्ही गरिबांना काय करावं?
स्वागत करता हूँ मैं संघरत्न. आज हम nagpur जिले के Katol तालुका के मासोद एक गांव में आए हैं. पिछले एक साल से यहाँ के लोग पानी की समस्या के लिए जूझ रहे हैं. जो पीने का पानी रहता है वो एक साल से ये पानी के लिए इधर उधर तरस तरस के भटक रहे हैं. चलिए जानते हैं उनकी जुबानी से. हम वही समस्या जानने के लिए ये मासोद गांव में आए हैं. काय नाव आहे तुमचं?
विठ्ठल पांडुरंग गुंडाने.
काय समस्या काय आहे तुम्हाला?
आम्हाला म्हणजे पाणी आतापर्यंत यायनं 8 महिने पाणी दिलंच नाही. प्याला नळ बंद करून टाकला आणि पाण्यासाठी दर दर घुमावं लागलं. आम्ही पुष्कळ निवेदन केलं, कोर्टापर्यंत गेलो तेव्हा आम्हाला यांनी पाणी दिलं, तेव्हापर्यंत आम्हाला पाणी दिलं नाही.
का बरं पाणी का बरं दिलं नाही? काय कारण काय होतं?
कारण काय आहे की यांनी नळ तोडला आणि हे जातीवादावर गेले. जातीवादावर गेल्या असल्या कारणानं यांनी आमचं पाणी बंद केलं. यांनी सांगितलं तुम्ही कुठेही जा, आमचं काहीच होत नाही, तुमच्यानं का
कोणी कोणी सांगत तुम्हाला की कुठंच जा?
सरपंच, उपसरपंच आणि सेक्रेटरी.
तुम्ही मग बीडीओ कडे गेला नाही?
BDOकडे गेलो, BDOला निवेदन दिलं. BDO आले, त्यांनी चेक केलं, यायला सांगितलं त्यांनी तर तुम्ही यांना पाणी द्या. यांनी वेळेवर हो हो म्हटलं. त्याच्यानंतर हे BDO गेल्यानंतर यांनी नळ पुन्हा बंद करून टाकला, पाणी दिलं नाही. त्याच्यानंतर आम्ही COकडे गेलो. COकडे गेल्यानंतर तिथं निवेदन दिलं. COनं बी फोन लावला, पण त्यालाही बी फेटाळून लावलं. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टरकडे गेलो. कलेक्टरवर गेल्यानंतर तिथं त्यांनी फोन लावला, पण त्यांनाही फेटाळून लावलं. असं करता करता यांनी आम्हाला 8 महिने पाण्याला वंचित ठेवलं.
त्याच्यानंतर आम्ही कोर्टात गेलो. कोर्टातून यांच्यावर नोटीस फेकला. त्यावेळेस त्यांनी सेक्रेटरीने आम्हाला हे 2 महिन्यात आता पाणी दिलं.
हे बंद नंतर केल्यावर यायनं ते विहिरीचं पाणी काढणं, तर कोणाच्या नळावर जाणं, तर ते कोणाच्या शिवाय ऐकणं, हे करणं, ते करणं, त्यांना
हां. हां हां.
जिथून बी प्राप्त झालं पाणी.
हो, जिथूनही पाणी भेटलं, म्हणजे कोणाच्या नळावर गेलं तर मग त्या लोकांना बोलायचं का आमचं राहिलं तुम्हाला कसं देऊ बा.
असं.
मग या लोकांनी ह्या विहिरीचं पाणी यायचं, या विहिरीमध्ये मग काहीतरी टाकलं आहे, ते मच्छा का काहीतरी टाकलं आहे त्यांनी.
हां.
मग त्यांनी यांचं काढू काढू असं पाणी गढूळ पाणी त्यांना 8 महिने कसं तरी हे केलं त्यांनी.
आम्हाला जे 7-8 महिने जे पाणी नाही दिलं त्यांनी, तर हे का नाही दिलं याचं उत्तर पाहिजे. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार करायला गेलो.
हां.
आम्ही ॲट्रॉसिटीमध्ये केस दाखल करायला गेलो. त्यांनी पाणी बंद केलं हेच मोठा त्यांनी गुन्हा केला.
असं.
त्यांनी बाकी सर्व गावामध्ये पाणी चालू आहे, फक्त ह्याच मौल्यामध्ये पाणी का नाही आहे?
हां हां.
सर्वांना पाणी देऊन राहिले आहे, इथंच का नाही?
तुमच्याकडे नळ आहेत का?
हो, आमच्याकडे नळ आहे. नाही, ती आमच्या घरोघरी नळ आहे.
तुम्ही मग टॅक्स भरता?
टॅक्स भरतो नाही, विचारून बघा त्यांना, टॅक्स पुरा भरलेला आहे.
हां.
आणि जेव्हाचं हे नळ बंद बंद म्हणजे आमच्या घरचा नळ बंद केला, आम्ही कंप्लेंट केली तिथं नळाला पाणी नाही येत, तर तेव्हापासून मग आम्ही जो लोकल टॅक्स राहते ना तो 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 भरत आहोत.
हां हां.
जोपर्यंत नळ घेत नाही म्हणे, ज्यांच्या घरी नळ नाही आहे त्यांनी नळ जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आम्ही पाणी नाही येत म्हणे.
हां हां. हो. असं.
हा, तर मग त्यांना पैसे भरून शेनी त्यांनी नळ घेतले.
केव्हा नळ केव्हा घेतले?
हे आता 2-3 महिने झाले.
हा, तेव्हाच पाणी येतं काय नळाला?
एक थेंब
बोलले की तुम्ही अगोदर नळ घ्या तेव्हाच पाणी देऊ.
पाणी देऊ.
हा.
या ज्यांच्याकडे कनेक्शन नाही त्यांना आधी कनेक्शन घ्या आणि कनेक्शन घेतल्यानंतर आम्ही पाणी पुरवठ्याची जिम्मेदारी आमची, पाणी देऊ म्हणून. आणि आज त्यांनी घेतल्यानंतर एक बूंद सुद्धा पाणी यायच्या या नळाला येत नाही.
असं म्हणजे तुम्हाला नळ घ्यायला लावले सर्वांना, टॅक्स भरायला लावले आणि पाण्याचे एक थेंब नाही.
एक थेंब सुद्धा पाणी येत नाही.
हा, हा, हा.
मग हे कसं का जिम्मेदारी जेव्हा तुम्ही स्वीकारता तर जिम्मेदारीचं पालन करायचं तुमचा अधिकार आहे, तुम्हाला अधिकार आहे, तर त्या करायला पाहिजे आणि ते त्याचं पालन करायला पाहिजे.
बाई कवडूजी गोंडाने.
काय म्हणजे किती पाण्यासाठी किती तुम्हाला पायपीट करावं लागली?
आम्ही याच्या त्याच्या घरून पाणी आणू, ह्या विहिरीचं पाणी भरो, आमचे अंग पाय खाजवे.
हा. हा.
7 महिने नळ बंद होता.
हा.
घरच्या नळाला पाणी नाही येत.
हा हा.
पण आम्हाला त्या बाईनं वापस केलं होतं.
का बरं?
पाण्यासाठी.
हा.
मग इकडून तिकडून आम्ही पाणी आणत होतो.
हा हा.
पाणी आणत होतो तर आम्हाला का म्हणते देत होते ते लोक पाणी, 2-4 गुंड.
हा.
मग ह्या विहिरीचं आम्ही पाणी भरत होतो. हो हाय.
हो का?
पण पाणी
नळाला मुळीच पाणी येत नाही?
काहीच नाही, एक थेंबही पाणी नाही येत. 8 महिन्यापासून पाणीच नाही येऊन राहिले नळाले, म्हणून आम्ही इथून तिथून पाणी आणलं चार.
तुम्ही काय सांगाल प्रशासनाला, काय मागणी कराल तुम्ही?
का आम्हाला आमच्याले पाणी पाहिजे.
हां.
पाण्यासाठीच वाद आहे आणि पाणी पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही पाहिजे, एवढंच सांगू.
नाही येत.
पाणी येत होतं आणि आम्हाला पाणी भेटत नाही होतं म्हणून शाळेवरून ह्या हाल होता, तिथून आम्ही इथं नळ घेतला 30 वर्षापासूनचा. तर ह्या नळाचं पाणी भरत होतो म्हणून घरच्या नळाची आम्हाला समस्या नाही होती. आणि आता मुळीच पाणी येत नाही म्हणून ह्या नळाची समस्या पडली म्हणून आमच्या घरच्या नळाले एकही थेंब पाणी नाही येत, म्हणून हे भानगड.
3 दिवसपासून पाणी शुक्रवारी आले, तर शुक्रवारपासून 3 दिवस झाले, आज सोमवारी आले. तर आले किती 8-9 गुंड आले, त्याच्यातही त्या उपसरपंचानं मोटर लावली, तर त्याच्यामध्ये मग 4-5 गुंडच पाणी आलं. मग आता वापर काय नाही करावं.
हां हां
आता उद्या नळ येणार नाही.
किती दिवसातून नळ येतो?
एका दिवसाच्या आड, 3 दिवसाच्या आड.
3 दिवसाआड येतो.
हो.
फक्त याच वस्तीमध्ये येतो की मग सर्वाकडे 3 दिवसाआड येतो?
होय. नाही, सर्वकडेच येते, पण आमच्या इकडे एकदमच पाण्याची दिक्कत आहे ना.
हां. असं.
एका दिवसाआड म्हणजे पाणी तेवढं भरपूर भेटतच नाही ना.
तुमचं सरपंच काय म्हणणं आहे? सरपंच जे महिला सरपंच आहेत त्यांचं म्हणणं काय आहे?
ते पाणी देतो म्हणते, पाणी देतो, पण पाणी देईन कवा? आता काही बरसात एवढी मोठी पडून राहिली, आता उन्हाळा आहे, बरसात लोक पाणी नदीनं सोडून राहिले, या मासुदाच काढायला का पाण्याचा एवढ्या बरसातमध्ये? मग यात यायनं पाणी द्यायला पाहिजे का नाही? आपापल्या टांक्याच्या टांक्या घरावर लावून सन्या पाणी भरते आणि आम्ही गरिबांना काय करावं?
गंदगी एवढं कचरा या विहिरीमध्ये आहे तरी पण लोक या विहिरीचं पाणी पित आहेत. तुम्ही बघू शकता किती कचरा आहे, किती घाणेरडी अशी काई लागलेली आहे आणि या काईचं लोक पाणी पित आहेत. खरंच प्रशासन या गोष्टीवर गंभीर्याने लक्ष देणार का? काय ग्रामपंचायत, BDO, CO, ग्रामविकास अधिकारी यांच्यावर लक्ष देणार का?
घातल्यानंतर आणि ह्या शाळेलाही पाणी मेन लाईनूनच देते, जे ढोरा वासरांना पाणी देते ते बी मेन लाईनूनच देते. आणि स्मशानभूमीमध्ये मेल्या माणसाला पाणी तिथंच पाजते दुपट्ट्यानं. मग ह्या जिवंत माणसाला का पाणी नाही पाजून राहिले तुम्ही? आमचा प्रश्न आहे. आणि यांनी काय केलं, जाणून बुजून का होटिंग नाही केलं ह्या लोकांना, हे सगळं राजकारण त्यांनी इथं आणलं आहे, त्याच्यामुळे सगळं इथं हे होऊन टाकलं आहे. आणि आम्ही मोर्चा पण नेला होता ग्रामपंचायतवर, आम्ही विनंती केली, सरपंचींच्या पायात लागायचं राहिलो का बा कमीत कमी ह्या लोकांना तुम्ही पाणी पुरवा, नाही नाही म्हणायचं, पण मनातून हे काढायचा त्याच्यावाले हे काढ्या. आणि तिथे सरपंचीनबाईचं काही चालत नाही, त्यांच्या पतीचं त्याच्यासाठीच कारभार आहे सगळ्या.
त्यावेळेस त्याने सांगितलं की तुमच्या माहेरान का होते ते करून घ्या हा, ते तुमच्या माहेरान सरपंच.
असं बोलले? कोण कोण बोलले? कोण बोलले? हा, सरपंच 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 बोलले की त्यांचे पती बोलले?
ते दोघं तिघही होते ना, सर्व ते उठून तुमच्या का म्हणजे ते करून घ्या, आम्ही तुम्हाला पाणी देत नाही.
असं.
त्याच्यानंतर आम्ही पुढचा पाऊल उचलला.
त्यांनी जे सभा होती, सभा सेक्रेटरी उठून पळाला. तहतूब झालेली सभा दुसऱ्या दिवशी घेतली तर पळता येत नाही, कारण का पूर्ण ठराव वगैरे लोकांच्या समक्ष सोडवल्याशिवाय ते बंद करता नाही येत.
बरोबर आहे.
पहिल्या दिवशी तहतूब झालेली हे काय देत आहे?
हो. हो.
पण या सरपंचांना यांना सांगितलं की तुमच्या का होते तुम्ही करून घ्या, तुम्ही महार एवढी आले तरी चालते, पण आम्ही तुम्हाला पाणी देत नाही.
त्यासाठी आपल्याला इथून त्यानं नळाची योजना केली साहेब, आपल्या जागेतून नळ द्यायचा. पण तिथून आम्ही म्हणजे BDO साहेब आले, BDO साहेबांना सांगितलं का ते आम्ही बोललो का आम्ही आपल्या जागेतून देऊ शकत नाही, तुम्ही दुसरीकडून कुठं देऊ शकता. ते BDO साहेब चालले गेले मग नंतर. पण गेले तेव्हापासून तरी पाणी आहे नाही.
असं मग आता एक नळमुळे, एक नळ आहे, त्या एक नळने सर्वांचं
एक नळ सर्व ह्या नळाने फक्त या वस्तीला भेटून राहिले त्या लोकांना, आम्हाला थोडा भेटणार आहे काही, तेही भेटून राहिले ते पाणी.
सरपंच बाईचे जे माणूस आहे ते आले होते इथं, ते म्हणत होते, त्यांना सांगितलं माझ्या पुतण्याने की तुमची बाई सरपंच आहे, त्यांना पाठवा. तो माणूस आला, ठीक आहे. त्याच्यानंतर नाही का ते जास्त बडबड करायला लागले इथं.
कोण?
सरपंच बाईचा पोर म्हणजे मालक.
सरपंच याचे मालक कोण? सरपंच. सरपंच हां, ते का बरं बोलायला लागले?
बारंगे.
त्यांचं प्रशासकीय अधिकार आहे काय ते?
हा, काहीच नाही, ते समाधान माणूस आहे ना, आहे की नाही? तर मग त्यांचा कोणताही आहे. तर ते काय म्हणजे 2 दिवसात तुले पाहतो म्हणे.
असं.
मग 2 दिवसात काय केलं त्याचं? म्हणजे अशा माराच्या धमक्या द्यायच्या का? म्हणजे तुमच्या हातामध्ये ग्रामपंचायत आहे म्हणून का? हे माझं म्हणणं आहे. तुम्ही का पाहता त्यांना जे त्यांची जे पाईपलाईन आहे त्याच्यावरून सरळ पाणी द्या तुम्ही. त्यांना इथून बी पाणी नाही जायचं, त्यांची जे सेपरेट पाईपलाईन आहे तुम्ही सरळ करून पाणी द्या त्यांना. आता चढाव आहे समजा, तुम्ही सरळ करा त्याला, त्यांना पाणी द्या. चढावर तुम्ही असे पाईप टाकाल तर पाणी कसं चढन? तुम्ही एक सांगा कसं चढन?
बरोबर.
ते असं चढते आणि खाली उतरते, आता तेही नाही उतरत. मग हे बरोबर आहे का?
मासुदा या गावाचे उपसरपंच आहेत, त्यांना आपण या समस्याबद्दल आता आपण जे तुम्ही बघितलेत, जे समस्या बघितली त्यांच्याबद्दल आपण त्यांना विचारणी करणार आहोत. सर, तुम्ही काय बोलणार या समस्येवर? यांची मागणी अशी आहे की यांना 8 महिन्यापासनं यांचं नळाला पाणीच नाही. सर्वांना पाणी मिळतो पण यांना पाणी मिळत नाही. याच्यावर तुम्ही काय भाष्य करणार?
8 महिने पाणी मिळत नाही हे खोटी मागणी आहे, चुकीचं.
मी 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 बघितलं त्यांचं, त्यांनी गट विकास अधिकारी असो या कलेक्टर असो, त्यांना 2024ला पत्रव्यवहार केलेला आहे. तेव्हापासून म्हणजे आज 8 महिन्याचं वरती झालेले आहेत. तर याच्यावर तुम्ही काय बोलणार?
त्याचे 8 महिने जे म्हणते ना ते चुकीचं आहे.
हां.
BDO आले, वरिष्ठ अधिकारी आमचे पंचायत समितीचे BDO यांच्यासाठी आम्ही पाईपलाईन टाकून दिली गायकवाडच्या घरापासून.
हां. हो. हां.
BDO समस्या होती, ती गॅप होती तिथे.
हां.
एका रात्रीमध्ये यांनी दिवाल तयार केली.
कोणी?
म्हणजे मेंढेकर कंपनीनं. ते जे आम्ही पाईप
कशाची दिवार, कशाची दिवार, कशाची?
विट्याची दिवाल एका रात्रीमध्ये तयार केली.
हां.
BDOनी इन्क्वायरी केली.
हां.
गायकवाडच्या इथून यांना पाणी देण्यासाठी आम्ही पाईपलाईन टाकली.
हां.
आम्ही त्या गायकवाडच्या मेंढेकरच्या घराकडून पाईप जोडण्याचा प्रयत्न केला.
हां.
एका रात्रीमध्ये यांनी दिवाल तयार केली.
हां.
ते काम म्हणजे स्टॉप झालं.
हां.
त्याच्यानंतर
हां.
आम्ही पाईपला BDO साहेबांनी सांगितलं यांना तात्पुरती व्यवस्था करा. शाळेचं आमचं बांधकाम चालू होतं, तात्पुरती व्यवस्था आम्ही नवीन पाणी दिलं.
पण त्यांनी कोर्टात गेल्यानंतर तात्पुरती व्यवस्था मिळाली ना?
नाही नाही नाही, खोटं आहे.
मी त्यांचं पत्र पाहिलं, माझ्याकडे त्यांचं पूर्ण पत्र बघितलं मी. त्यांनी कलेक्टर ऑफिसला दिले. जेव्हा त्यांनी कोर्टामध्ये त्यांनी जेव्हा जनहित याचिका त्यांनी दायर केली त्यावेळेस यांना ऑर्डर दिलं की यांना एक नळ देण्यात यावं.
हो, माहिती आहे. हो. नंतर गेले त्या कोर्टामध्ये.
मग त्याच्यापूर्वी यांना नळ मिळाला होतो.
आधी दिलं पाणी आम्ही शाळेवरून नळी काढून शिण्या. पोलीस इन्स्पेक्टर आले इन्क्वायरीला.
हां.
त्रिपाठी
तुम्ही यांना नळ व्यवस्था केव्हा केली, करून दिली होती?
कोणाला?
यांना तुम्ही व्यवस्था केव्हा करून दिली?
जे शाळेचं बांधकाम चालू होतं आमचं, JCBनं तुटला तो का मेन पाईपलाईनवरून चालू होतं ते.
हां. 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 हां.
मग नंतर बंद ठेवलं आम्ही, कारण का ते आमचं मटेरियलचा ढिगारा पूर्ण तिथे होता पडून, यांना पाणी देता येत नव्हतं.
हां. हां, मग दुसरी काय व्यवस्था तुम्ही त्यांच्यासाठी करून दिली होती का?
तात्पुरती व्यवस्था तिथून काढून, जे शाळेचं बांधकाम होतं की नाही आमचं चालू, तिथे नळ लावला, तिथून व्यवस्था तात्पुरती करून दिली आम्ही.
हां. हां. केव्हा करून दिली होती?
त्याच्यानंतरच केली ना आम्ही.
किती महिन्यानंतर करून दिली?
हा, जास्तीत जास्त 15 दिवसानंतर आम्ही चालू केलं ते.
किती महिन्यानंतर करून दिली? मग यांनी जे 8 महिन्यापासून ज्यांनी पायपीट केलं, कलेक्टरकडे गेलेत,
हो, हायकोर्टात गेले.
कोर्टात गेलेत, मग का बरं गेले ते? जर यांना पाणी मिळालं असतं तर ते पण गेले असते का?
काय राजकीय आहे, राजकीय स्टंट खेळला यांनी.
का राजकीय स्टंट म्हणजे कसं? राजकीय स्टंट एकच व्यक्ती खेळतो.
राजकीय नाही नाही, थांबा.
ऐका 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 ऐका, माझा प्रश्न आहे का?
दलित वस्तीची पाईपलाईन आम्ही सत्तेत यायच्या आधी ठेकेदाराने टाकली.
हां.
काय स्पेशल होती ती दलित वस्ती करता.
हम्म, हम्म. हां.
त्याच्यानंतर ठेकेदारानं काम पूर्ण केलं.
हां.
यांनी आपल्या नळाला पाणी येते किंवा नाही येत हे चेक का नाही केलं का?
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही सत्तेमध्ये आलो.
हां. पण माझा एक प्रश्न आहे, जेव्हा गट विकास अधिकारी पंचायत समितीने तुमच्या ग्रामपंचायतला पत्र दिलं होतं की यांचं पंत आम्हाला अर्ज मिळालेला आहे यांच्या तक्रारीचं, जेव्हा तुमच्या ग्रामपंचायतला पत्र दिलं, तो पत्र 2 महिन्यानंतरच आहे ना हो?
हा,
मग तुम्ही कशी व्यवस्था केली?
नाही नाही, पहा, यांनी अडथळे आणले.
कोणी अडथळे आणले?
याच लोकांनी. आम्ही इथून पाणी पाईप टाकून देऊन आलो होतो. या लोकांनी म्हटलं की ते आता तुम्ही पाहिलं असेल पोझिशन.
मी पूर्ण बघितलं.
तिथून पाईप त्या पाईपलाईनला जोडणार होतो. यांनीच विरोध केला का इथून खोदाचच नाही. रोजदार वापस गेले आमचे. पाणी द्यायची मानसिकता आहे ना आम्हाला. आमची भूमिका काय, प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे. पाण्या वाचून एकही वंचित राहायला नको. हे आमची ठाम भूमिका आहे. पण या लोकांनी विरोध केला ना.
हे लोक कशाला विरोध करतील? यांना पाणीच नाही तर.
अरे, निव्वळ खोटं बोलते ना साहेब.
अहो, जर खोटं बोलले असते ते कोर्टात गेले असते का?
कोर्टामध्ये तर हेतूच परस्पर गेले.
कसे काय? एक व्यक्ती जाईल हेतूस परस्पर, दुसरा व्यक्ती जाईल, पण आपण पूर्ण गावमधून एकच दलित वस्ती तुम्ही म्हणतात, मागासवर्गीय 8, 15 ते 20 कुटुंब आहेत.
माझंही घर आहे ना तिथेच. मी तिथेच राहतो ना.
कुटुंब आहेत. कुटुंब आहेत, तर त्यांना पाणी मिळत नाही आहे. आपने देखा कि अभी कैसे ये जो बस्ती है, जो बस्ती में 10-12 जो घर है मागासवर्गीय लोगों के, इनके घरों में पिछले 8 महीने से पानी तक के नहीं आ रहा था. हमने आज आपको यहाँ की समस्या दिखाया है कि कैसे यहाँ के जो लोग हैं पानी के लिए भटकते थे और आज हमने सरपंच, जो महिला सरपंच हैं, उनसे बात करने की कोशिश की, पर उनसे बात नहीं हो पाई. फिर हम बीडीओ, कलेक्टर, जिन्होंने ने पत्र उनको दिए हैं, हम उनसे ज़रूर बात करेंगे, उनको पूछेंगे कि इनके समस्या का निराकरण कब तक के होगा, क्या इनको पानी मिल पाएगा, क्या इनकी समस्या हल हो पाएंगी? आप देखते रहिए AWAAZ INDIA TV.